NAVSURYA NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो ताज्या घडामोडी, सत्याची जाण आणि तुमच्या जवळच्या परिसरातील खास बातमी. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
NAVSURYA NEWS मध्ये आपले स्वागत आहे. बिडकीन ग्रामीण रुग्णालयात डॉक्टरांचा मनमानी कारभार, रुग्णांना भेटते डॉक्टरकडून उद्धट वर्तन. पैठण तालुक्यातील ग्रामीण रुग्णालय हे बिडकीन परिसरातील मध्यभागी केंद्र असलेले अठ्ठावन्न गावांचा समावेश असलेले ग्रामीण रुग्णालय आहे. याच ग्रामीण रुग्णालयात परिसरातील नागरिक उपचारासाठी येतात. याच रुग्णालयाला विविध पुरस्कार भेटलेले आहे. तसेच या रुग्णालयामध्ये रुग्णांना चांगली वागणूक डॉक्टरकडून भेटत नाही. रुग्णांसोबत अपमानास्पद वागणूक देत उद्धट वर्तन केले जाते. येथील डॉक्टरांकडे संबंधित अधिकाऱ्यांचा वचक राहिला का नाही असा मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे. या ठिकाणी रुग्णांची हेळसांड होत आहे. या रुग्णालयामध्ये बऱ्याच वेळेस संबंधित डॉक्टरांच्या तक्रारी आलेल्या आहेत. येथील कार्यरत असलेले डॉक्टर खाजगी रुग्णालय चालवतात. यामुळे सरकारी रुग्णालयात त्यांना येण्यास उशीर होतो व रुग्णांना वेळेवर उपचार भेटत नाही आणि यामुळे रुग्णांची हेळसांड या रुग्णालयात पाहायला मिळत आहे, असे आरोप नागरिकांनी केले आहे. याबाबत नागरिकांनी खासदार कल्याण काळे यांच्याकडे बिडकीन ग्रामीण रुग्णालयाबाबत तक्रार केली आहे. तर याकडे संबंधित वरिष्ठ अधिकारी यांनी त्वरित दखल घ्यावी अशी मागणी सामान्य नागरिकातून होत आहे.
मी निलेश धडे. मी माझ्या बहिणीला डिलिव्हरीसाठी इथे बिडकीन घाटी रुग्णालयात पाठवत होतो.
NAVSURYA NEWS नेटवर्कसाठी बिडकीन.
तर मी दोन तीन वर्ष तिच्यासोबत इथं आलो नाही, परंतु ते जेव्हा ते घरी यायचे तेव्हा ते सांगायचे आज मला मॅडमने म्हणे आमचा वार नाही, वापस पाठवते. ज्या ठोक्याच्या करायला गेले का तासन तास बसून ठेवतात. आता ते सिस्टर लोक म्हणतात की तुमच्याच कामं करायचे का, आम्ही तुम्हाला वार जे वार वारले येतात नाही का आता सांगा. जेव्हा त्रास होईल तेव्हा ते चेक करायला येईल ना पेशंट जे येतं ते घाटीमध्ये. आणि दुसरी गोष्ट, हे मॅडम म्हणते, हे सिस्टर म्हणते की आमचं काम आहे का हे, आणि अक्षरशः एवढे अपमान वागणूक देतात ते, तुमच्या नवऱ्याला सोबत घेऊन या, तुम्हाला कळत नाही का. त्रास झाला तेव्हा पेशंट इथं येईल ना. घाटी कशासाठी आपली गोरगरिबांसाठी गाडी आपली लागते कशासाठी मग घाटी आपल्याला, जर गोरगरीब रुग्णालयात उपचार होत नाही काय कामाची. आणि इथं जे मॅडम लोक आहेत ड्युटीला, जसं की आता जे मॅडम आहे, कर्मचारी आहे, हे कर्मचारी यांचा टायमिंग काय आहे सरासरी सकाळचा, ये- येता पण कोणत्या टायमाला जाता कोणत्या टायमाला कोणालाच माहित नाही. तिथं हजेरी रजिस्टर ठेवलेलं आहे, ते कधी पण येतात, कधी सहा दोन दिवस सहा मारतात, एक दिवस सहा मारतात, चेक करायला पण कोणी नाही इथे. दुसरं, या- या सगळ्या याच्यासाठी सगळ्यात मोठं बायोमेट्रिक थंब मशीन इथं लावण्यात यावी का. बायोमेट्रिक थंब मशीन जेव्हा इन टाइम आणि आउट टाइम आणि plus biometric plus face face machine. आता आम- काही काही ठिकाणी असं मशीन आलेलं आहे, फेस केल्याशिवाय इन होत नाही आणि इन केल्याशिवाय मग ते त्यांची हजेरी लागत नाही. या प्रकारे इथं मशीन पासून येतात. आणि काही काही असं समज काही काही मॅडम लोक इथं ड्युटीला असून पण प्रायव्हेट दवाखाने चालवतात, त्यांच्यावर योग्य ते कारवाई झाले का पाहिजे. कारण की सरकारी ड्युटीला असताना प्रायव्हेट चालवण्याचा अधिकारच नाही. जे अधिकार असेल पण त्यात पण काही नियम नियम असेल, शासनाच्या नियमानुसार त्यांना ते करावं लागेल. तरी पण जे दळवी साहेब, दळवी साहेबांना वारंवार फोन लावतो, दळवी साहेब म्हणतात असं नाही तसं नाही. आज काय ते बोलले आम्हाला की सदरील डॉक्टर साहेबांचे मिस्टर इथं ड्युटीला, ते ड्युटीला कुठं सिल्लोडला, ते इथं बसू शकतात. हे त्यां हे शासन निर्णयानुसार मान्य आहे का? याचं काही लेखी देणार आहे ते आम्हाला? बाबा हे अधिकार आहे त्यांना इथं बसायचा त्यांच्या मिसेसच्या जागेवर. आम्ही पहिलं काय, त्यांच्या मिसेस सुट्टीवर आहे, ते सुट्टीवर आहे, मग त्यांचे मिसेस बसलं कशाला इथं? बरोबर आहे नाही? त्यांचे मिस्टर त्यांचे ते बिमार आहे, त्यांचे मिसेस जर सुट्टीवर आहे तर मग त्यांचे मिस्टर बसायचं काय काम आहे इथं? त्यांचं काय येतं? त्यांना अधिकार कोण दिला इथं बसायचा? जर अधिकार असेल तर तसं आम्हाला त्यांनी लेखी द्यावं दळवी साहेबांनी. आणि हे जो प्रकार घडला माझ्या बहिणीसोबत, हे कोणासोबत घडू नये. कित्येक लोक आहे आता गाव. अजून एक मागणी अशी आहे, आता आमच्या इथं ग्रामपंचायत सदस्य सगळे आले होते, त्यांना एक मागणी, बाबा ग्रामपंचायत ठराव घेऊन गावकऱ्यांसोबत एक बैठक लावा, तर ते गावकरी काय आहे ना ते बरोबर बोलतील. आता मी बोललो तर, आता आम्ही बोललो तर समज गावकरी बोलतील ते तर कळत ना. बैठक लावा ना तुम्ही गावकऱ्यांसोबत सगळे रुग्णालय कमिटीची, स्टाफ लोकांची. मग अशी घटना वारंवार घडून याची विनंती. आज मी आज मी मी आलो, मी गेलो, बाकीच्या लोकांनी करायचं काय? रात्री अपरात्री आले, चेक करताना लगेच औरंगाबाद घाटीला पाठवून देतात. काही म्हणते तिकडे प्रायव्हेट दवाखान्यात या, तसं जमत नाही ना. आता माझी परिस्थिती नाही माझी, मी कुठं घेऊन जाणार तिला? आज इकडून तिकडे घेऊन जाणार, मला तीस हजार हजार पन्नास रुपये खर्च आहे आज, मी करणार काय मी? त्याच्यामुळे याच्यावर योग्य ती दखल घ्या. आणि श्री जिल्हा शल्य मुख्य साहेब यांनी सुद्धा योग्य दखल घ्या. तसेच आम्ही त्यांना तक्रार तक्रार करणारच आहे. पण सदरील दळवी साहेबांनी गावकरी बैठक लावा ही त्यांना माझी विनंती. हे जी घटना वारंवार घडू नये ही सुद्धा माझी त्यांना एक विनंती.
नाही आहे किंवा मग आम्हाला दुसरी ड्युटी आहे, आमचे काम आहे.
आणि चेक करता वेळेस
हा, आणि ठोके चेक करायचं म्हटलं तर तुमच्या वाराला तुम्ही या, आजचा वार नाही, आम्हाला दुसरे काम आहे, आमचे दुसरे पेशंट आहे, ते बघावं लागतं, असं प्रत्येक वेळेस बोलतात.
भाषा कशी आहे?
आणि भाषा पण एकदम असं अं, माणसाला अपमानास्पद वागल्यासारखं वाटतं. मला एवढंच वाटतं की जे माझ्यासोबत घडलं ते बाकीसोबत नाही घडलं पाहिजे.
माझ्या ताईने सांगितल्याप्रमाणे की इथं कधी बी आलं तर डॉक्टर नसतात आणि त्यांची मन मनमानी कारभार चालू राहतात. मी एकदा एक पेशंट घेऊन आलो होतो, तेव्हा बिन ते दोन डॉक्टर, एक नाईटला होता आणि एक डेचा होता. तो डेचा म्हणतो मला ट्रेनिंग आहे असं, आणि तिथं दहा दहा बारा लोक पेशंट बसतात आणि ते पेशंट वाट बघून बघून अक्षरशः निघून जातात. तरी हे डॉक्टर यांचा मनमानी कारभार, कधी येतात आणि कधी जातात. सकाळी त्यांचा नऊचा टाइम राहतो, ते कधी दहाला येतात, कधी बाराला येतात आणि पाचचा टाइम जायचा तर ते चारला जातात, तीनला जातात. असा इथं कारभार चालू आहे, सगळा भोंगळ कार- कारभार चालू आहे. याचं आपण अं, बारा वारंवार आम्ही दळवी सरांना फोन केला, दळवी सरांना आम्ही निवेदन दिले तरी काही फरक पडना. आणि काय होतं इथं जेव्हा जे एखादे इथले जे अं, अधिकारी किंवा इथले जे डॉक्टर लोक कर्मचारी ते येतात, त्यांच्या थ- इथं थंब मशीन लाव लावण्यात यावी, जेणेकरून काय होईल, त्या जाते कधी आणि येते कधी ते बी ना त्यांचं हे कळत जाईल डॉक्टर लोकांना, अधिकाऱ्यांना, कारण ते कधी येतात आणि कधी जाते. माझी विनंती आहे इथं थंब मशीन लावण्यात यावी दळवी साहेबांना किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांना, एवढं विनंती आहे आमची.
यांना ह्या बाळाचे ठोके आणि बीपी तपासण्यासाठी आम्ही हॉस्पिटलला घेऊन आलो होतो. पण इथल्या काही निष्क्रिय कर्मचाऱ्यांनी त्या मॅडमला, त्या ताईला एकदम खालच्या स्तरावर बोलून त्यांना अपमानास्पद वागणूक दिली व उपचाराच्या नावाखाली तर काही नाही, पण अपमानास्पद वागणूक देऊन त्यांना जे उपचार घ्या त्याची चाल ढकल की तुमचा वार आज नाहीये. कारण इथं जर वार ठरवून जर उपचार होत असेल तर मग पेशंटना कोणाच्या भरोश्यावर राहायचं. दुसरी गोष्ट, आजच्या चार महिन्यापूर्वी एप्रिल महिन्यामध्ये अशीच एक घटना घडली होती या घाटी हॉस्पिटलमध्ये. एका बाईची डिलिव्हरी रस्त्यावरती झाली होती. त्या टायमाला आम्ही असं सर्व गावकऱ्यांनी जमून या डॉक्टरला जॉब विचारला होता या ठिकाणी येऊन. त्यावेळेस आम्हाला या डॉक्टरनी एक लेखी आश्वासन दिलं, लेखी पत्र दिलं जे आमच्याकडे सध्या पण आहे की लवकरात लवकर मी हॉस्पिटलला तीन डॉक्टरची नियुक्ती करतो म्हणून. पण आज रोजी तो डॉक्टर जयशा त्या परिस्थितीमध्ये तसाच आहे. इथं काही डॉक्टरची नियुक्ती नाही केली आणि या डॉक्टरला इथं जे डॉक्टर आहेत म्हात्रे मॅडम, त्यांना जर आम्ही काही विचारणा केली तर मॅडम म्हात्रे मॅडम सरळ सरळ सांगता आम्हाला की माझी इथं एकच शिफ्टमध्ये ड्युटी आहे, मी बाकीच्या शिफ्टमध्ये मी उपचार देऊ शकत नाहीये. तरी सुद्धा लोकांच्या म्हणण्यानुसार या त्यांच्या अधिकारच्या म्हणण्यानुसार ते इथं पार्ट टाइम मध्ये येऊन पुन्हा उपचार देतात. आणि इथं त्यांचे काही काही कर्मचारी तर असे आहे, आज आम्ही यांच्याकडे जर न्याय मागण्यासाठी आलो, हे आमची तक्रार करण्यासाठी आलो, तर ते आम्हाला उलट बोलतात की तुम्ही आमच्यावर दादागिरी करताय. जर लोकशाही पद्धतीमध्ये लोकशाहीमध्ये जर आम्ही यांच्याकडे न्याय मागतोय आणि आमच्या उपचारची जर यांच्याकडे मागतो ते दादागिरीची भाषा करताय, आम्ही त्यांच्यावर दादागिरी करतोय असं बोलताय. तर आम्हाला आज प्रश्न पडलाय की आम्ही दाद कुणाकडे मागायची? आम्ही दाद मागण्यासाठी आलो तर आम्हाला बोलतो तुम्ही दादागिरी करताय, मग यांच्याकडे दाद मागायची तरी कशी? आणि जे आम्हाला त्यांनी पत्र दिलंय, चार महिन्यापासून आम्ही इथं डॉक्टरला डॉक्टर नियुक्तीची वाट पाहतोय, तर आजपर्यंत ना कोणते डॉक्टर आले आणि डॉक्टर येत सुद्धा नाहीये. तर येत नाहीयेत याचं कारण काय, मला प्रश्न पडलाय की इथले जे डॉक्टर दळवी साहेब आहे यांना स्थानिक आमच्या बिडकीनच्या हॉस्पिटलमधून हप्ते तर जात नाही. मला असं वाटतं की यांना हप्ते जात नाही, त्यामुळे नवीन डॉक्टरची नियुक्ती करत नाही. कारण जर इथं नियुक्त चांगले डॉक्टर नियुक्त केले तिथं लोकांना उपचार भेटन आणि खाजगी डॉक्टर दवाखान्यामध्ये पेशंट जाणार नाही. त्यामुळे हे हप्ते घेतल्यामुळे हे काही इथं डॉक्टर नियुक्ती करत नाही असं मला त्याच्यावर दळवी सरावरती आरोप आहे की ते हप्ते घेऊ घेतल्यामुळे इथं डॉक्टर काही नियुक्ती करत नाही. जर ते हप्ते घेत नसेल तर त्यांनी मला याचं स्पष्टीकरण द्यावं.
नवनवीन ताज्या बातम्यासाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. पुन्हा भेटूया लवकरच.
NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.